देशी गोवंशाच्या संरक्षण संवर्धनासाठी राज्य शासनाच्या वतीने देशी गाय संशोधन केंद्राला एकाहत्तर कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला असून आगामी काळातही याकामी आवश्यक ते सहकार्य करण्यात येईल, असं प्रतिपादन राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांनी केले. देशी गोवंशाच्या संरक्षण संवर्धनाकरिता सर्वांनी मिळून प्रयत्न करण्याची गरजेचं आहे, असंही त्यांनी नमूद केलंय. डॉक्टर शिरनामे सभागृह, कृषी महाविद्यालय, पुणे येथे महात्मा फुले कृ कृषी विद्यापीठ, देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्र आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित देशी गोवंश जतन व संवर्धन सप्ताहाच्या समारोपाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा, महाराष्ट्र राज्य कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे उपाध्यक्ष तुषार पवार, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे अधिष्ठाता डॉक्टर साताप्पा खरबडे, जिल्हा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर दराडे, कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर महानंद माने, प्रमुख शास्त्रज्ञ सोमनाथ माने आदी कृषी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. श्री भरणे म्हणाले, देशी गाय देशी गायींबाबत समाजात प्रेम, आत्मीयता असून ग्रामीण भागात महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे देशी गायींबाबत आज विविध ठिकाणी संशोधन होत आहे. आगामी काळात हा कृषी क्षेत्राला अनुकूल असून कृषी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी शेती तसेच देशी गोवंशांच्या संरक्षण आणि संवर्धनाबाबत शेतकऱ्यांना माहिती देण्याचं काम करावे. तर श्री बनसोड म्हणाले, देशी गोवंश जतन व संवर्धन सप्ताहानिमित्त आयोजित कार्यक्रमातून विविध देशी गायींबाबत माहिती मिळाली. त्यामुळे आगामी काळात गोशाळेला भेटी देऊन त्यांचं संरक्षण आणि संवर्धनाच्या कामकाजाविषयी माहिती घेण्यात येईल, असंही श्री बनसोड म्हणाले. श्री मुंदडा म्हणाले, महाराष्ट्र गोसेवा आयोगाला स्थापन होऊन दोन वर्ष झाली असून गोमातेला राज्यमातेचा दर्जा देणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. गोवंश परिपोषणासाठी प्रति महिना एक हजार पाचशे रुपये आणि प्रत्येक तालुक्यात एका गोशाळेला देशी गोवंश निवाऱ्याकरिता पंधरा ते पंचवीस लाख रुपयांचं अनुदान देण्यात आले. आज सर्वत्र देशी गोवंश जतन व संवर्धन दिन साजरा करण्यात येतोय. गोसेवा आयोगाच्या वतीने गोवंश संवर्धनाकरिता गोसंवर्धन, गोसंगोपन, गोसंरक्षण, गोमय मूल्यवर्धन, गोशाळा, गोरक्षक, गो आधारित शेती, गोपालक, गोसाक्षरता आणि गोपर्यटन या संकल्पनेवर आधारित गोटेन उपक्रम राबवण्यात येत आहे. देशी गोवंश संगोपन संवर्धनाकरिता महाराष्ट्र गोसेवा आयोग कटिबद्ध आहे. नागरिकांनी यासाठी सहकार्य करावं, असं आवाहन श्री मुंदडा यांनी केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते देशी गोवंशाच्या संरक्षण संवर्धनाकरिता काम करणाऱ्या संस्था, व्यक्तींचा सन्मान करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.